नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण येणार कैरीपासून मेथांबा बनवतोय. कसा बनवायचा ते सांगितलेले आहे. इथे परफेक्ट असं मेजरमेंट सांगितलेलं आहे मी तुम्हाला. म्हणजे आपला जे मेथीचा कडवटपणा आहे तो पण जास्त नाही लागणार, याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात लागेल असं काही केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी कैरी घेतलेली आहे. आता हे कैरीचे ना आपल्याला साल काढून घ्यायचे. त्याच्या पहिले पहिले स्वच्छ धुवून घेतली आणि मग कोरडी करून घेतली कपड्याने. हे जे आहे ना, ही साल अशी काढून घ्यायची. नाही काढले तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल ठेवली तर चालते. अशी साल पूर्ण काढून घ्यायची व्यवस्थित. साल काढून घेतली. आता एक कापून घेऊ आपण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे काप करू शकता, लहान मोठे उभे कसेही करा, तुम्हाला जे आवडत असतील तसे. ते आपण असे काप करून घेऊ. थोडे असे मोठे मोठे काप ठेवायचे, म्हणजे काय होतं की खायला ना छान लागतात मग ते, जास्त पातळ नाही करायचे. कैरीचे दिवस हे मस्त छान. हे तुम्ही करून फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकतात, छान लागतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मग तुम्ही बनवू शकता, ते इतके छान लागतात. हे बघा, असे काप करून घेतले तुम्ही. इथे आपण 1 चमचा तेल टाकतोय. जिरं मोहरी छान असे तडतडू द्यायची. बघा, जिरं मोहरी छान तडतडली. आता मेथ्या घालायच्या 1 चमचा, ते पण छान फुलू द्यायचं आहे. थोडंसं हिंग चुटकीभर, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, कैरीचे काप, थोडंसं मीठ टाकायचं. मिठाने काय होतं की कैरीला आहे ना पाणी सुटायला मदत होते. आता हे आपण झाकण ठेवू एक 5 ते 10 मिनिटासाठी. बघा, मस्त असं नरम झालेले आहेत, छान झालेत नरम. तर आपण याच्यामध्ये गूळ घालतोय. मी इथे अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घेतला तो. आता छान परतवून घ्यायचं आहे सगळं. बघा, इथे छान असं आपला कैरीचा मेथांबा मस्त झालेला आहे. आता याच्यापेक्षा आपल्याला जास्त नाही शिजवायचा, नाही तर काय होईल की ते जे चाचणी ना, हा जो गूळ टाकलेला आहे ना आपण, तो जास्त कडक होईल मग, त्याच्यामुळे जास्त नाही शिजवायचा. हे बघा, मस्त छान असा शिजला गेलेला आहे, छान शिजला गेलेला आहे. आता इथे गॅस बंद करते मी आणि हा काढून घेऊ. हा तुम्ही स्टोअर करू शकता, खूप छान लागतो, टेस्टी बनतो. आता जरी थोडा पातळ दिसत असला, थंड झाला की मग तो घट्ट होतो थोडा. बघा, छान मस्त असा आपला मेथांबा तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे. बघा, इथे आपला मेथांबा तयार झालेला आहे. खूप छान आणि टेस्टी बनवून होतो आणि हा आपण स्टोअर पण करू शकतो फ्रीजमध्ये. कमीत कमी 2 आठवडे एकदम सहज राहतो, खराब होत नाही. खूप छान आणि जेवणासोबत हा काहीतरी बाजूला पाहिजे म्हणून छान असा पर्याय आहे. खूप छान टेस्टी लागतात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.